सर्व ताई आणि दादांना माझा नमस्कार. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर गवळण आहे. नवीन भजन नवीन गवळण ऐकण्याकरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन गवळणी नवनवीन भजन ऐकायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. सर्व दादांना ताईंना नमस्कार. हाकाती मारिते तोंड मुरडते, हाकाती मारिते तोंड मुरडते, हाताने बोलाविते ग बाई बाई, हाताने बोलाविते. गवळ्या घराची गवळण राधा कानाला बोलाविते, गवळ्या घराची गवळण राधा कानाला बोलाविते, गवळ्या घराची गवळण राधा कानाला बोलाविते. डोहीवर माठ माठात दूध, डोहीवर माठ माठात दूध, विकण्याती ग जाते ग बाई बाई, विकण्याती ग जाते ग बाई बाई, विकण्याती ग जाते. गवळ्या घराची गवळण राधा कानाला बोलाविते, गवळ्या घराची गवळण राधा कानाला बोलाविते. हाकाती मारिते तोंड मुरडते, हाकाती मारिते तोंड मुरडते, हाताने बोलाविते ग बाई बाई, हाताने बोलाविते. गवळ्या घराची गवळण राधा कानाला बोलाविते, गवळ्या घराची गवळण राधा कानाला बोलाविते. डोईवर माठ माठात दही, डोईवर माठ माठात दही, उसळण ती काढीते ग बाई बाई, उसळण ती काढीते ग बाई बाई, उसळण ती काढीते. गवळ्या घराची गवळण राधा कानाला बोलाविते, गवळ्या घराची गवळण राधा कानाला बोलाविते. हाकाती मारिते तोंड मुरडते, हाकाती मारिते तोंड मुरडते, हाताने बोलाविते ग बाई बाई, हाताने बोलाविते. गवळ्या घरची गवळण राधा कानाला बोलाविते. गवळ्या घरची गवळण राधा कानाला बोलाविते. गवळ्या घरची गवळण राधा कानाला बोलाविते. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, कानाला मिठी मारी ते ग बाई बाई, कानाला मिठी मारी ते ग बाई बाई, कानाला मिठी मारी ते. गवळ्या घराची गवळण राधा कानाला बोलाविते. गवळ्या घराची गवळण राधा कानाला बोलाविते. हाकाती मारिते तोंड मुरडते, हाकाती मारिते तोंड मुरडते, हाताने बोलाविते ग बाई बाई, हाताने बोलाविते. गवळ्या घराची गवळण राधा कानाला बोलाविते. गवळ्या घराची गवळण राधा कानाला बोलाविते. गवळ्या घराची गवळण राधा कानाला बोलाविते.